Ganpati Bappa Mangalmurti
Morya. Morya.
Ready C.
Hi, hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी भक्ती तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे गणेश चतुर्थी. तर येणाऱ्या बाप्पाच्या आगमनानं तुमच्या घरामध्ये, तुमच्या आयुष्यामध्ये सुख, शांती, आरोग्य सगळ्या गोष्टी येऊ देत, त्यासोबत आमच्यासुद्धा येऊ देत. आणि खूप दिवस झाले, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे तब्येत खराब आहे. जवळपास 8 दिवस झाले असतील आमच्या याच्यामध्येच गेले. त्याच्यामुळे मग मागचे काही दिवस एकतर व्हिडिओ पण आले नाहीत किंवा जे आलेत ते सुद्धा वेळेवरती काय आले नाही. सो बाकीसुद्धा तयारीचा काही मी व्हिडिओ म्हणजे केलीच नाही तशी तयारी. पण गणपती बाप्पा येणार आहेत तर म्हटलं आपण थोडंसं आता फ्रेश होऊया आणि छान त्यांचं आगमन करूयात. सो रात्री थोडंसं हॉल हे क्लीन केलं आणि फक्त हे जे मागे कर्टन दिसतं ते तेवढं लावून ठेवलं होतं आणि म्हटलं आज सगळी बाकी तयारी करूयात. आता जेवणामध्ये सुद्धा सिम्पल असं जेवण बनवेल. दुपारी तर काहीच नाही, कारण संध्याकाळी बाप्पा येणार आहेत, तर म्हटलं संध्याकाळी त्यांच्यासाठी मग मोदक हे ते सगळ्या गोष्टी करूयात. आणि बाकी जी काही तयारी करतोय, जे काही डेकोरेशन करतोय किंवा अजून काही जे बाकी होईल ते सगळं शेअर करते. आज मनूला बरं वाटते, त्यांना पण बरं वाटते, माझीही तब्येत छान आहे. फक्त आता घसा, सर्दी वगैरे हे आहे थोडंसं. तर आता सर्दीचं एक 8 दिवस तरी राहतं. आणि त्याच्यामुळं काय झालं यावेळी ना मला भयंकर सर्दी झाली, म्हणजे असं कान बंद झालेत पूर्ण, घसा दुखतोय, थ्रोट इन्फेक्शन आहे, ह्या सगळ्या गोष्टी. त्याच्यामुळे मी ह्यावेळेस खूप जास्त परेशान झाले होते. त्याच्यामध्ये सगळ्यांचं दुखणं आणि बाकीची कामं थोडीफार तर असतातच, ती तर तुम्ही बघितलीच असतील. सो ती जी ज्या वेळेवर करून द्यायची आहेत, यूट्यूबची म्हणा काय ते, तर ते तर करावीच लागली मला तब्येत बरी नसताना पण. पण ठीक आहे, असो. आता ह्या सगळ्या गोष्टी आपण करतोय तर ह्या छोट्या मोठ्या गोष्टी तर चालतच राहणार. आणि आत्तासुद्धा खूप विकनेस आहे, म्हणजे रात्री जेव्हा आम्ही साफसफाई केली किंवा थोडीशी जे काही केलं असेल ना, तर त्याच्यामध्येच मला एवढा थकवा आला होता. सकाळपासून सुद्धा ना पूर्ण 8 दिवसाचं जे काही घरामध्ये पसारा होता, जे काही कपडे वगैरे हे ह्या सगळ्या गोष्टी आवरत बसले. सो आत्ता जवळपास बघा 12:45 वाजला आहे. त्याच्यामध्येच म्हटलं ते व्यवस्थित आवरून घेऊयात आणि त्यानंतर मग आगमनाची तयारी आपण दुपारनंतर करूयात. सो आत्ता काय काय करते हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे दिवसभराचं रुटीन. सो असंच कनेक्ट राहा.
सगळ्यात अगोदर ना पूजा हे करून घेतली, कारण हे बाहेर गेले तर तोपर्यंत म्हटलं मी ते आवरते आणि मनू पण झोपलेली आहे. आणि इथे आता मी पहिले डेकोरेशनची तयारी करते. मागे हे फक्त यांनी माळा हे लावून दिल्या होत्या. म्हटलं आता टेबलवरती जो काही कपडा अंथरायचा आहे, पाट, हे सगळ्या गोष्टी आपण ठेवून घेऊयात, जेणेकरून ना आपल्याला जेव्हा गणपती बसवायचा ना तर तेव्हा फक्त गणपती आणि त्यानंतर मग त्यांचा जो काही साज असेल तर ते फक्त आपण करूयात, जेणेकरून पटापट होईल. आणि स्वयंपाकाचं पण सगळं संध्याकाळीच करायचं आहे, जसं की संध्याकाळी मुहूर्त आहे आणि मग तेव्हा गणपती बसवणार तर स्वयंपाक पण म्हटलं आपण म्हणजे जे काही नैवेद्याचं आहे तर ते पण संध्याकाळच्या वेळेलाच बनवूयात. आत्ता दुपारपासून बनवायची काही गरज नाही. सो आता बाकी सगळ्या गोष्टी हे आवरून घेते आणि हे येईपर्यंत म्हणून जर नाही उठली तर बरं आहे, नाही तर मग माझं हे पण होईल की नाही माहीत नाही. सो आता एकदम स्लो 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 गोष्टी चालू आहेत, कारण आत्ता थोडंसं बरं वाटतंय माझ्या आवाजावरून आणि फेसवरून पण तुम्हाला कळत असेल. तर म्हटलं लगेचच घाईघाईमध्ये सगळ्या गोष्टी नको करायला, जेवढं होईल जसं होईल तसं आपण मनापासून गोष्टी करूयात.
मनू, झालं का स्वयंपाक? झालं का स्वयंपाक? झालं का स्वयंपाक? झाला झाला. मनूची मम्मा काय करते? कसं एवढी तरतरी आली तुला? हा, काल रात्रीपर्यंत तर तुला उठवलं जात नव्हतं, बळच दवाखान्यात नेलं काल आपण.
तर तरी आणली.
गणपतीमुळे विशेष.
आता मावशी आल्या होत्या, मावशी तेच म्हणत होत्या. मी म्हणलं अजून गणपती जर नसते का मी अजून 2 दिवस उठलेच नसते.
<laughs>
इतकं मला बरं वाटत नव्हतं, पण आता मग गणपतीनेच उठवलं.
हा ना. आणखीन पण आवाज बद्दलच वाटतोय. तू जास्त हे करायला नाही पाहिजे माहिती का?
नाही, आता थोडंफार फक्त नैवेद्याचं. हा? नैवेद्याचं बनवते म्हटलं थोडंसं मोदक, ते तेलच्या बनवतात ना त्या, खीर, भाजी, चपाती, पुऱ्या.
बापरे, एवढं एवढं सगळं बनवणार आहे?
पापड, भजी नाही बनवणार, फक्त पापड बनवणार. अरे बघा हे असं होतं.
काय झालं? काहीतरी दुसरं टाकलं का?
हा?
दुसरंच टाकलं काय?
नाही.
हा.
तांदूळ आणि डाळ धुवून घेतली आहे.
भातासाठी.
आता ते परतून जाईल तोपर्यंत.
बंद कर ना गॅस.
आता हे अगोदर बनवून घेते म्हटलं, नंतर मग आपल्याला कसं निवांत आपण रेडी होऊ शकतो.
नाही, बरोबर आहे. कारण गणपतीचा मुहूर्त जरी 5-5:30चा असला ना, तर अगोदर सगळं रेडी केलं म्हणजे टेन्शन नाही.
हा, तेच म्हणजे आपण त्यानंतर पटकन बसवायचा.
आणि आपल्या सोसायटीमधलं पण ढोल ताशाचं गजरात स्वागत आहे, आगमन आहे गणपतीचं, मग ते पण बघायला जाऊयात आपण.
स्वागत आहे का? आता बघूयात काय काय पॉसिबल होते ते, जसं शक्य होईल तसं. आपल्या इकडचं आता माझं खीर, भाजी, भात पण ऑलमोस्ट आवरलाय. भजी पापड तळले आहेत, आता फक्त पुऱ्या लाटायच्या आणि ते जे तेलची करतात ना ते बनवते फक्त तीळ भाजून आता.
जमतंय.
तर मला सांजोऱ्याच्या काही येत नाही तेलच्या, माहिती आहे मला.
नाही, सांजुराच्या नको, तिळाच्या सगळ्यात बेस्ट लागतात मला जरी खायला जमलं
हां, आणि मोदक आहे. मोदक तुम्ही बाहेरून पण आणलेत ना पेढ्याचे?
बाहेरून पण आणले पेढेत पण.
काय बाबा किती गोंधळ चाललाय. हा काय नेमकं? आणि ते नवीनच काहीतरी शिकली आहे जेव्हापासून ती तब्येत खराब आहे का तेव्हापासून.
<laughs> डोळे मिचकावायचे ना.
हा बघू जरा कसं कसं ती हराळी निवडून ठेवायची अजून. त्याच्यानंतर ते घेवडा, काय बोलतात त्याला, घेवडा नाही
ते सगळेच निवडू नको आत्ताच. आघाडा, ते हरळे सगळेच निवडू नको.
का बरं?
ते आपल्याला 5 दिवस चालवायचे, त्याच्यासाठीच नाहीये फक्त.
हा का?
हा, कारण ती विकत आणली हरळी.
ओके, तर मी मस्त अशी रेडी आहे, एकदम सिम्पल कॉटनची साडी आणि त्यानंतर बाकीची ज्वेलरी हे आहे, तसा लुक आहे. तर आज मी विचार केला होता मी साडी तर काही नेसणार नाही, सिम्पल ड्रेस वेअर करेल, पण म्हटलं नाही, एवढं छान दिवस आहे आणि छान आता थोडंसं फ्रेश पण वाटते, तर मस्त रेडी होऊया जेणेकरून अजून छान अजून उत्साह येतो. सो सगळ्यांनी बाकी दोघांनी म्हणजे त्यांनी आणि मनूने काय घातलं हे सुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या अगोदर डेकोरेशन रेडी केलं, स्वयंपाक हे पण रेडी झाला आणि जसं म्हटलं की संध्याकाळी 5:30 नंतरचा मुहूर्त आहे, तर म्हटलं त्यानंतर आपण बाप्पांचं आगमन करूयात. आता आम्ही काही यावर्षी नवीन बाप्पा आणणार नाही आहेत, कारण मागच्या वर्षी ना प्रेग्नन्सीमुळे आम्ही मागच्या वर्षीच्या गणपतीचं विसर्जन केलं नव्हतं आणि तेच गणपती म्हणजे पूजेसोबत त्यांची पण पूजा करायचो आणि तेच गणपती आत्ता आम्ही बसवून त्याच्यानंतर मग यावर्षी त्यांचंच विसर्जन करणार आहोत. तर सो तेच म्हणजे घरातूनच आम्ही फक्त देवघरापासून इथपर्यंत बाप्पा घेऊन येणार आहोत. आणि बाकी आता माझा तर असा लुक आहे, त्यांचा आणि मनूचा पण लुक तुम्हाला दाखवते.
रेडी सी,
आहा, कसे दिसते पप्पा आणि माऊ, छान छान दिसते.
छान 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 छान. चलो अभी तिला ठेवू का इथं स्ट्रोलर मध्ये?
तिला स्ट्रोलरमध्ये ठेवा आणि त्याच्यानंतर मग आपण हे करूया.
तुझं पूजेचं ताट रेडी कर.
मी सगळं रेडी केले ऑलरेडी, इथे सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत मस्त.
ओके, मग आपल्याला काहीही
आता फक्त बाप्पांची कमी आहे, बाकी सगळं रेडी आहे. आणि म्हणता म्हणता बघा इथे किती 5:45 झाले.
गणपती बाप्पा
मोरया. कपडा नको घेऊ खालचा, येईल ना?
गणपती बाप्पा
मोरया.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया. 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 मोरया.
आला रे आला, आला रे आला
गणपती आला. गणपती आला.
गणपती बाप्पा
मोरया.
बस थोडंच लावायचं, लय नाही लावायचं, टिकली लावायची फक्त. पाया पडायचं. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नांची, दुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयांशी, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुरांची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची.
आता विघ्नांची पूर्वी पूर्वी प्रेम सर्वांगी सुंदर शेंदुरांची कंठी झळके
बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
आरती.
कशी घ्यावी आता?
गणपती बाप्पा मंगलमूर्ती
मोरया. मोरया.
आला रे आला.
<laughs> गणपती आला.
गणपती आला.
सुखी ठेव ना, सुखी ठेव.
Yes!
माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी. माझा लाडका देव बाप्पा हाय लय भारी.
तर आता मस्तपैकी गणपती बाप्पांचं आगमन झालंय आणि आरती हे सगळ्या गोष्टी छान झाल्या. आता इथे नैवेद्य पण रेडी आहे. तर नैवेद्यासाठी मगाशी जसं म्हटलं मी तेलच्या, त्यानंतर मसाले भात, भाजी, खीर आणि
पापड.
कुरडई पापड आणि इकडे मोदकसुद्धा बनवलेत. मोदक आज मी त्याचेच बनवलेत, खोबऱ्याचे आणि साखरेचे. म्हटलं आता जेव्हा होईल निवांत असेल तर तेव्हा आपण उकडीचे मोदक बनवूया. पहिले आता ना नैवेद्य दाखवून घेते. अगोदर मोदकाचंच असतं ना.
ते ताट फक्त ठेवायचं असतं, बाकी काय नाही, एक घास भरवायचं फक्त.
चला मस्त गणपतीच्या आगमनानं मला सुद्धा एकदम फ्रेश वाटते आणि एकदम असं टवटवी आल्यासारखी झाली. असं झालं की माझं काल एवढं दुखत होतं किंवा मग 4 दिवसापूर्वी एवढा मला त्रास होत होता, हे माझ्या आता लक्षातसुद्धा नाही. एवढं मस्त वाटतंय, एकदम छान वाटते. आणि बाकी काही नाही, मग आजचा दिवस छान गेला. खूप काही शूट नाही करता आलं, कारण मग सकाळपासून जसं म्हटलं की सकाळपासून माझं काही ना काही काही ना काही कंटिन्यू काम चालू आहे आणि एवढ्या दिवसांचं सगळ्या गोष्टी अशा पसारा पडलेला होता घरामध्ये, त्याच्यामुळे मग तो आवरण्यात खूप जास्त वेळ गेला. त्यामध्ये रात्री थोडीशी साफसफाई केली, त्याच्यामध्ये पण वेळ गेला, त्यामुळं रात्री उशीर झाला झोपायला. सो अशा सगळ्या गोष्टी होत्या. पण खरंच हॉलसुद्धा असा मस्त एकदम भरल्यासारखा आणि मस्त छान वाटतंय. आणि मग आता काही नाही, तिकडे जायचं होतं सोसायटीच्या गणपतीच्या तिकडे सुद्धा, कारण तिकडे थोडंसं मस्त ढोल ताशा हे आणि काय संगीत खुर्चीचा वगैरे प्रोग्राम होत आहे. मस्त सगळ्या जणी डान्स करत होत्या. पण पिल्लू खूपच किरकिर करायली आणि मग कारण तिची झोप नाही झाली आहे आणि जेवण पण नाही करत आहे ती, म्हणजे 2 दिवस झालं तिचं खाणे म्हणजे खातही नाही आहे प्रॉपर, त्याच्यामुळे ना ती थोडीशी किरकिर करत होती. आत्तासुद्धा थोडी किरकिर करत होती, पण कसं तरी गणपती बसवला आणि त्याच्यानंतर मग म्हटलं तिला झोपवते. सो तिला झोपवलं, त्यामुळे आता तिकडे काही जाता आलं नाही. जेव्हा आता उद्या वगैरे जाईल तर तेव्हा मी तुमच्यासोबत सोसायटीमधला पण गणपती शेअर करेल. आणि असा होता आजचा मग दिवस. आता आम्ही जेवण करतो आणि आजचा व्लॉग मी इथे सेंड करते. कसा वाटला ते नक्की सांगा आणि आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. यापुढे आपले व्लॉग कंटिन्यू येत राहतील आणि छान छान व्लॉग्स घेऊन येण्याचा मी ट्राय करेल. चलो बाय.